छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली रायगडची ही भूमी. रायगडच्या या भूमीतून अनेक नेते मोठे झाले आणि राज्यासह देशाचंही नेतृत्व याच रायगडच्या भूमीतील नेत्यांनी केलं. मात्र बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाची दोन हजार चोवीस ला होत असलेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान काय आहे परिस्थिती हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अजेश नाडकर, जय महाराष्ट्राच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार अर्थात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडी करून अनंत गीते हे पुन्हा एकदा सुनील तटकरे यांचा सामना या ठिकाणी रंगणार आहे. मात्र या दोघांमध्ये रंगतदार लढत होण्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडून चव्हाण मॅडम यांना रिंगणात उतरलेले पाहायला मिळत आहे. मात्र या सर्वच मतदारसंघाची काय परिस्थिती असणार आहे आपण जाणून घेणार आहोत. मात्र आपल्यासोबत या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षातील नेते मंडळी आणि कार्यकर्ते आहेत. मग वंचितचे नेते आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेना जी आहे त्याचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, काँग्रेसचे आहेत, शकाप आहे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप आणि मनसे या सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. अर्थात सुरुवात करूया ज्यांचं पाच वर्ष या रायगड जिल्ह्यात नेतृत्व होतं, अर्थात खासदार सुनील तटकरे या भागाचं नेतृत्व खासदार म्हणून केलं. या भागात नेमकं गेल्या पाच वर्षात काय विकास कामं झाली, केंद्रात आणि राज्यात आता सध्या तरी सत्तेत आपण आहात, कोणते विकास कामं या भागात करण्यात यशस्वी झाल्यात आपण?
रायगड आणि रत्नागिरीतील सर्व जनतेला ज्ञात आहे की त्या गुहागरच्या त्या टोकापासून ते अलिबागपर्यंत प्रत्येक गाववाडी वस्तीमध्ये तटकरे साहेबांनी कामं केलेली आहेत. दांडगा संपर्क आहे, प्रत्येक माणसापर्यंत त्यांचं काम पोहोचलेलं आहे. ठराविक कामं सांगायची झाली तर कुंभ्यासारखा प्रकल्प आज महायुतीमधून जवळजवळ सोळाशे साठ कोटी रुपये खर्च करून पूर्ववत चालू होत आहे. आज डोंगरदरीत असलेली माझ्या भागातील बोरमासारख्या गावामध्ये कोट्यवधी रुपये टाकले, जोरसारख्या गावामध्ये कोट्यवधी रुपये टाकलेत, केळगण कुंभ्यासारख्या गावामध्ये कोट्यवधी रुपये टाकलेत. आणि ह्याच पद्धतीने जर पाहिलं तर श्रीवर्धन आज कोणत्या स्टेपवर नेऊन ठेवलेलं आहे श्रीवर्धन नगरपालिका, हे सुद्धा सगळ्यांना ज्ञात आहे. आणि त्यामुळे तटकरे साहेबांचा विकासाच्या बाबतीत जेवढे सांगू तेवढे कमी आहे. तसं त्याच समोर जर विचार केला तर गीते साहेबांकडून आज तरी शून्य काम दिसत आहे.
एकंदरीतच आपण पाहिला तर तटकरे साहेबांनी गेल्या पाच वर्षात कामं केल्याचा दावा राष्ट्रवादीकडून केला जातोय आणि अनंत गीतेंनी कामं केलं नाही हा दावा आपण कसं पाहता?
खऱ्या अर्थानं या बत्तीस रायगडमध्ये या इंडिया आघाडीच्या वतीनं शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते साहेब उभे आहेत आणि याच्या आधी सहा वेळा ते निवडून आलेले आहेत आणि एक वेळ त्यांना पराजय आला आणि सातव्या आता आठव्या वेळेला पुन्हा उभे आहेत. खरोखरच आता आमचे मित्र खानू साहेब म्हणाले आम्ही विकास कामं केली, खरं असेल विकास कामं करणं हा आपला सर्वांचंच कर्तव्य आहे, कामं होत राहतील. पण आमचे उमेदवार उमेदवार गीते साहेब निष्कलंक आहेत, निस्वार्थ आहेत आणि सारेच म्हणतात लोक प्रचारामध्ये की त्यांच्या कपड्यावरती एक सुद्धा काळा डाग पडला नाही आणि असे लोकप्रिय उमेदवार अनंत गीते असल्यामुळं आम्हा सर्वांना विनंती आहे की अशा लोकप्रिय उमेदवार आपण सर्व निवडून द्यावे, ही आमची विनंती.
एकंदरीत पाहिला ती या भागात जो आहे तो शाखा पक्षाची भूमिका ही सदैव निर्णायक ठरलेली आहे. शाखा पक्षाची भूमिका गेल्या दोन हजार एकोणीसला सुनील तटकरेंना विजयी करा अशा पद्धतीची होती, आता सुनील तटकरेंना पराभूत करा हा बदलती भूमिका कसं पाहता तुम्ही शाखा पक्षाचे नेते म्हणून?
खरं तर आत्ताच आपल्या मित्रांनी या ठिकाणी सांगितलं, खानविलकरांनी, सर्वात पहिलं विकासाच्या मुद्द्यावरती मी या ठिकाणी आपल्याला बोलू इच्छितो. कारण चार रस्ते, दोन गटारे आणि पाण्याचं केलं म्हणजे विकास झाला असं नव्हे. आज रायगडमध्ये खऱ्या अर्थाने अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. खरं पाहिलं तर मानगाव हे गाव मुंबई गोवा हायवे श्रीवर्धन पुन्हा असेल याच्यावरचं मध्यवर्ती ठिकाण आहे. आज खरं पाहिलं तर या ठिकाणी असणारे उपजिल्हा रुग्णालयाची काय अवस्था आहे, हा मुंबई गोवा हायवे काय किती वर्ष रखडलेला आहे आणि तो कधी होणार आहे, असा अनेक प्रश्न आपल्या या ठिकाणी पडलेले आहेत. एवढेच नव्हे तर एम I D सीमध्ये हजारो हेक्टर जमीन संपादित केलेली आहे, परंतु खऱ्या किती कंपनी आल्या, किती लोकांना रोजगार मिळाले, हा सुद्धा एक मानगावकरांसमोर नव्हे तर संपूर्ण रायगडकरांसमोर पडलेला प्रश्न आहे. आत्ताच आमचे मित्र बाबू खानविलकर यांनी सांगितलं की जलविद्युत प्रकल्प आता नव्याने परत पैसे आले, गेले पंधरा ते वीस वर्ष देखील तो रखडलेला आहे. तो आतापर्यंत झाला असता त्याचा लाभ अनेक या ठिकाणी मानगावकरांना, रायगडकरांना झाला असता. निश्चितपणे या ठिकाणी विकासाचा मुद्दा फेल ठरेल, कारण विकास अजून रायगडकरांना अपेक्षित आहे.
मोठे उद्योग आणायला किंवा असा कोणता प्रकल्प आणायला खासदार अपयशी ठरला असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
शंभर टक्के अपयशी ठरलेले आहेत.
नक्कीच आपण पाहिला तर शाखा पक्षाचा आरोप आहे की गटारे बांधून विकास कामं होत नाही, तर उद्योगधंदे किंवा मोठा प्रकल्प आणणं गरजेचं आहे. कसं पाहता राष्ट्रवादी म्हणून?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आदरणीय खासदार विद्यमान सुनीलजी तटकरे साहेब यांनीच खऱ्या अर्थाने रायगडला विकास दाखवलेला आहे. आणि माजी खासदार जे तीस वर्ष खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे रायगडचं, त्यासोबतच ते केंद्रीय मंत्री देखील होते, उद्योग मंत्री होते. एक तरुणी म्हणून मला गीते साहेबांना प्रश्न विचारावासा वाटतो आहे की केंद्रातील कॅबिनेटचे उद्योगमंत्री असताना आपण रायगडकरांसाठी किती उद्योग आणलात?
हा प्रश्न त्या ठिकाणी एक सामान्य रायगडकर म्हणून आणि एक तरुणी म्हणून मला त्यांना विचारावंसं वाटतोय.
एकंदरीतच आपण पाहिलं तर सुनील तटकरेचे जे समर्थक आहेत ते अनंत गीते यांच्या समर्थकांवर आरोप करतात. दोन्हीही उमेदवार पुन्हा एकदा रिंगणात आहेत. मात्र या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा देखील उमेदवार रिंगणात आहे. एकीकडे सुनील तटकरे, एकीकडे अनंत गीते, त्यांच्याशी लढत तुमची थेट होणार आहे.
आज रायगड रत्नागिरी बत्तीस हा जो मतदारसंघ आहे, तर या ठिकाणी तटकरे साहेब आणि गीते साहेब हे एकमेकांवरती टीका करून त्यांनी काय केलं नाहीये हे जनतेसमोर आणतायत आणि ह्याच खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा विजयाची दिशा देत आहेत असं मला ह्या ठिकाणी लोकांना सांगायचं आहे. कारण तटकरे साहेब आणि गीते साहेब यांनी जर विकास काय केला असं जर म्हणायचं असेल तर फक्त रेड्याच्या झोंब्या लावण्याच्या पलीकडं ह्या जिल्ह्यामध्ये काय केलेलं नाही असं निदर्शनास येत आहे. तशी पब्लिकची चर्चा आहे. कारण द्रुतगती महामार्ग, समृद्धी महामार्ग हे दोन अडीच वर्षात पूर्ण करू शकला जातो, परंतु आमच्या इथले गीते साहेब आणि तटकरे साहेब यांना सतरा वर्षात तो मार्ग तयार करता आला नाही. तुम्ही गटारं बांधल्याची उदाहरणं काय देताय? तुम्ही महामार्ग केल्याची उदाहरणं दाखवा ना. तुम्ही जलविद्युत प्रकल्प तयार करता आहात असं सांगताय, केलेला दाखवा ना. तुम्ही धरणं बांधलेली दाखवा, लोकांच्या घरात पाणी पोचवल्याचं दाखवा. ते दाखवण्यात हे दोन्ही उमेदवार अपयशी ठरलेले आहेत. आणि रायगडमध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे गीते साहेब आणि तटकरे साहेबांचं पाप आहे. त्यामुळं बेरोजगारी इतक्या प्रमाणात वाढली की आमच्या कोकणातल्या माणसाला चाकर मान्या बनवलं ह्या दोन्ही लोकांनी. त्यामुळं बडोदा, सुरत, गुजरात कुठेही जा, आमची लोक त्या ठिकाणी कामाला दिसत आहेत आणि आमची गावखेडी ओस पडलीत. गावांमध्ये सत्तर टक्के घरांना टाळे लागलेत. ह्या दोन्ही उमेदवार हे त्या गोष्टीला जबाबदार आहेत.
आपण बघितलं तर दोन्ही उमेदवार हे अपयशी या ठिकाणी झालेत असा आरोप थेट वंचितने केला आहे. आणि अनंत गीते सहावेला निवडून आले होते, सुनील तटकरे पाच वर्ष होते, पहिल्यांदाच निवडून खासदार झाले. दोघंही अपयशी ठरलं विकास कामाच्या बाबतीत असा थेट आरोप वंचितचा आहे.
नाही, वंचितने जो आरोप केलेला आहे तो ठीक आहे, त्यांच्या विचाराने त्यांनी केलेला आहे, परंतु अनंत गीते साहेब ज्या वेळेला खासदार होते त्यावेळेला त्यांनी रत्नागिरीपासून ते भरपूर कामं केलेली आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला सांगता येईल की जो आपला जो अलिबागचं जो रेल्वेचं काम होतं ते देखील त्यांनी चालू केलेलं होतं, परंतु सुनील तटकरे नंतर सत्ता सत्तांतर झाल्यानंतर सुनील तटकरेंनी या ठिकाणी काहीच केलं नाही. सुनील तटकरेंनी वास्तविक पाहता हा हायवेचं काम आहे ते करण्या करायला पाहिजे होतं. मगाशी गटाराचं या ठिकाणी सांगितलं, ते गटारचं काम जे नगरपालिका आणि ग्रामपंचायत आहे, सुनील तटकरेंचं काम नाही ते.
ह्या गोष्टी खासदारांनी लक्षात घ्यायला पाहिजे होतं की इथल्या लोकांना नेमकं काय पाहिजे होतं आणि मी देशाचा खासदार, या इथल्या स्थानिक लोकांना रोजगार पाहिजे होता, त्या कंपन्या नाही या ठिकाणी नाही आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी रेल्वे स्टेशन नाही आहेत. या ठिकाणी माणगावपर्यंत आता हा ही माणगाव नगरी जी मोठी झालेली आहे, इथं लोकल ट्रेन या या ठिकाणी यायला पाहिजे, त्याचा कुठलाही प्रस्ताव या ठिकाणी खासदारांनी दिलेला नसल्यामुळे या ठिकाणी सुनील तटकरे हे अपयशी झालेले आहेत. ते नेहमी सांगतात की मी या रायगड जिल्ह्याचा विकास केलेला आहे, परंतु रायगड जिल्ह्याचा त्यांनी विकास कुठलाच केला नसून त्यांनी आपल्या घराचा विकास केला, आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना त्यांनी आमदार, खासदार, पालकमंत्री बनवलं, परंतु इथला समाज जो आहे हा ह्या राजकीय दृष्टिकोनातून वंचित राहिला, फक्त स्वतःचं घर भरण्याचं काम केलं. आज रायगडचा विकास जर केला असता तर त्यांच्याकडे एक हजार एकर जमीन आली नसती, पन्नास कंपन्या त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या नसत्या. हे सगळं संपत्ती कमवण्याचं, राजकारणातून पैसा कमवायचा आणि पैशातून राजकारण करायचं, एवढंच सुनील तटकरे यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
सुनील तटकरे यांनी रायगडचा विकास केला नाही तर स्वतःच्या घराचा विकास केला असा थेट आरोप शिवसेनेचे उद्धव ठाकरे पक्षाकडून केला जातो. कसं बघता राष्ट्रवादी म्हणून सुनील तटकरे यांनी काहीच विकास कामं केली नाही का?
खऱ्या अर्थानं बत्तीस लोकसभा मतदारसंघाच्या ह्या आजच्या ह्याच्यामध्ये जे सोनावणे साहेबांनी थेट आरोप तटकरे साहेबांवर केले हे अत्यंत खोटे आरोप आहेत. खऱ्या अर्थानं आदरणीय साहेबांनी गावोगावामध्ये, वस्ती वाड्यांमध्ये, मोहल्ल्या मोहल्ल्यांमध्ये विकास कामं केलेली आहेत. मध्ये पाण्याचे प्रश्न असो, रस्त्याचे प्रश्न असो, सभागृह असो, सभामंडप असो, गावात एक असा कोणता मूलभूत सुविधा नाही जी आदरणीय तटकरे साहेबांनी बाकी ठेवली आहे, म्हणून त्यांना कोकणाचा भाग्यविधाता बोलला जातो. दुसरी गोष्ट साहेबांनी सांगितले, या आपल्या माणगावमध्ये अनेक ज्या बस थांब आपल्या रेल रेल्वे थांबा आहेत ते आदरणीय साहेबांनी बऱ्याचशा ट्रेन इथं माणगाव थांबण्याची सुद्धा तरतूद केलेली आहे. आदरणीय साहेबांनी विकास कामाचा झंझावात या रायगड जिल्ह्यामध्ये केलेला आहे आणि ह्याच मुद्द्यावरती आम्ही लोकांसमोर जातोय. आमच्याकडे मुद्दा आहे, आमच्याकडे नेतृत्व आहे, त्यामुळे आम्ही थेटपणे लोकांच्यापर्यंत पोहोचतोय आणि आम्ही गावागावात तलागालात पोहोचलेले कार्यकर्ते आहोत. आम्ही तटकरे साहेबांना किमान दोन लाख मतांनी निवडून आणू अशी आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर ही राष्ट्रवादीची भूमिका होती. मात्र केंद्रात आणि राज्यात ज्यांचा सत्तेत सहभाग आहे तो भाजप पक्ष आपल्या सोबत आहे. खरंच रायगडचा विकास झाला का? केंद्रातून कोणत्या योजना आल्या आणि ज्यांनी रायगडचा कायापालट झाला?
खरं तर आपण सगळे पाहतच आहोत की आता ह्या लोकसभेच्या आधी अनेक पक्षांची, अनेक व्यक्तींची राजकीय स्थित्यंतरे झाली. त्याच्यामुळे याच्या आधी कितपत विकास झाला, याच्या आधी गीते साहेबांनी काय केलं, हे सगळं आम्ही दृष्टिक्षेपात न ठेवता खरं तर लोकसभेची होणारी निवडणूक हे आपण गावचा सरपंच किंवा नगरसेवक निवडून देण्यासाठी करत नाही.
तर लोकसभा ही देशाचा पंतप्रधान म्हणजे या कुटुंबाचा कर्ता पुरुष निवडून देण्यासाठी ही निवडणूक असते. आणि जर आपण व्यापक हिताचा, व्यापक राष्ट्रीय हिताचा जर विचार केला तर त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदीजींच्या माध्यमातून मग तीनशे सत्तरचा कलम असेल, त्या ठिकाणी ट्रिपल तलाकची गोष्ट असेल, त्या ठिकाणी गरिबांना जे मोफत रेशन गेले दोन तीन वर्ष कोरोना काळापासून देण्यात आलं आणि पुढे दोन हजार एकोणतीस पर्यंत सुद्धा ती योजना तशीच त्या ठिकाणी लागू होणार आहे. आयुष्यमान भारत कार्ड योजनेच्या माध्यमातून आजवर हजारो लोकांनी त्या ठिकाणी हेल्थमध्ये लाभ घेतलेला आहे. आणि हा सगळा एकंदरीत विचार करता जर आपल्याला आपल्या कुटुंबाचा करता पुरुष निवडून द्यायचा आहे तर ते नरेंद्र मोदींशिवाय दुसरं नाव त्या ठिकाणी दिसत नाही. आणि त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आमची शिवसेना असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या सर्व महायुतीच्या माध्यमातून आम्हाला आलेल्या पक्षाच्या आदेशानुसार महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल, आज रायगडमध्ये सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आहेत. आपण जसं विचारलं की तटकरे साहेबांनी कामं केली का, तर नक्कीच खऱ्या अर्थाने जर या रायगडमध्ये आपण जर याच्या मागचा लेखाजोखा जर काढला तर स्वातंत्र्यपूर्व स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये सगळ्यात जास्त निधी अंतुले साहेबांनंतर जर कोणी आणला असेल तर तो सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेबांनी आणलेला आहे. आणि त्यामुळे ज्यांना तीस तीस वर्ष समाजाच्या जीवावर, भावनेच्या जीवावर लोकांनी लोकप्रतिनिधित्व दिलं त्यांना खरं तर एम I D सीचा प्रश्न आला तर एम I D C एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून त्या ठिकाणी M I D C acquire झाल्या होत्या. आणि
समाजाच्या समाजाच्या जीवावर भावनिक राजकारण केलं असा आरोप आहे. समाजाचेही काही प्रतिनिधित्व आपलं आहे जे आता शिवसेना पक्षाचे नेतृत्व करतात. सहा वेळा अनंत गीते खासदार होते, समाज कुणबी होता, समाजाने देखील पाठिंबा दिला होता. नक्की समाजासाठी काही केलं नाही?
नक्कीच काही नाही करत. आपण पाहिलं तर कुणबी समाजाच्या जीवावरती आदरणीय गीते साहेब हे सहा वेळा खासदार झाले. त्या ठिकाणी समस्त या रायगड लोकसभा मतदारसंघातील कुणबी समाजाच्या बांधवांची घोर निराशा झाली आहे. आणि या ठिकाणी आता पाहिलं तर महायुतीचे उमेदवार असले आदरणीय सुनील तटकरे साहेब यांना आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, आर पी I, राष्ट्रीय समाज पक्ष, महायुती एक लाखाच्या वर मताधिक्याने निवडून देण्यासाठी सज्ज झालेलो आहोत.
एकंदरीत आपण पाहिला तर एवढा वर्ष सुनील तटकरे यांच्या विरोधात शिवसेना होती आणि आता सुनील तटकरेंनाच निवडून द्यासाठी आपण प्रचार करता, काय बदललेली भूमिका?
सुरुवातीला भाजप आणि शिवसेना युतीमध्ये होती, त्यानंतर राष्ट्रवादी महायुतीत सामील झाली आणि महायुती झाली. आता महायुती झाल्यानंतर वरिष्ठांनी जो आदेश दिला एकनाथ शिंदे साहेबांनी आणि भरत शेटनी, त्याप्रमाणे आम्ही कार्यकर्ते ते त्याचं तंतोतंत पालन करणं हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मतं मागतोय. तटकरे साहेबांनी जो विकास केलेला आहे, भरत शेटनी जो या भागात विकास केलेला आहे तो काय आनंद गीते साहेबांनी, कारण साहेबांजवळ पण मी जवळ अनेक वर्ष होतो, परंतु मला कुठं दिसत नाही की साहेबांनी विकास केलेला. आणि ज्या मुद्द्यावर ज्या ज्या ठिकाणी आज बाबासाहेब आंबेडकर तलाव इथला चौदार तळ्याला पण सात कोटी रुपये आज महायुतीच्या माध्यमातून आपण दिलेले आहेत. त्यानंतर माणगाव तालुक्यात स्वतःचा जर हे नसताना, विभाग नसताना पण भरत शेटनी अडीच ते तीन कोटी रुपये श्रीवर्धन, म्हसळा आणि इतर माध्यमातून दिले. तसेच बजेटच्या तरतुदीमध्ये तटकरे साहेब, आदितीताई तटकरे आणि अनिकेत तटकरे आणि भरत शेटनी भरपूर निधी या आपल्या विकास विकास कामाला दिलेला आहे. आणि त्या गीते साहेब दहा वर्ष कॅबिनेट मंत्री होते. एका कुठल्या कंपनी किंवा इतर दहा गावातली दहा जरी मुलं आपल्या जर लावली असतील तर ती मला दाखवा आणि तरच गीतेना मध्ये अशी माझी सर्वांना विनंती आहे.
आपण पाहिलात तर ही भूमिका होती शिवसेनेची, मात्र नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवायचा आहे म्हणूनच महायुतीला बिनशर्त पाठिंबा राज ठाकरेंनी घोषित केला. तुम्ही नाराज होतात राज ठाकरेंच्या भूमिकेनंतर, तुमची मिटिंगा झाल्या, परत मिटिंग झाली, आता तटकरेंचा प्रचार करणार महायुतीचा,
पहिली गोष्ट, राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे देशाचं नेतृत्व करणारी व्यक्ती जी काहीतरी स्वप्न किंवा त्यांचे फ्युचर विचार आणि असणाऱ्या सगळ्या स्कीम जशा मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामुळेच आपल्या राजसाहेबांनी सांगितलं की जे नरेंद्र मोदींना हे करतील त्यांचा तुम्ही प्रचार करा. आणि आम्ही कोणत्याही प्रकारचा नाराज हा विषय नव्हतो. आमच्या काही स ज्या काही अंतर्गत गोष्टी होत्या त्या फक्त आम्हाला साहेबांना सांगायच्या होत्या. आम्ही को म्हणजे तटकरे साहेबांची वगैरे नाराज होतो असं काही नाही. चुकीच्या बातम्या दाखवल्या गेल्या.
आता प्रचार करणार काय त्यांचा?
शंभर टक्के आम्ही प्रचार करणार त्यांचा.
मनसे देखील आता महायुतीत सुनील तटकरेंना विजयी करण्यासाठी प्रचार करणार आहे. मात्र शिवसेनेकडनं जो आरोप करण्यात आला आहे की अनंत गीतेंनी दहा विद्यार्थ्यांना देखील कामाला लावला नाही. आपण अण्णा कसं बघता या विधानाकडे तुम्ही?
मला आश्चर्य वाटतो या विषयाचा. आता सगळे आमचे मित्र आहेत, खानूर आहेत, आमचे मानकर साहेब आहेत, आमचे उभारे आहेत. सहा महिन्यापूर्वी हे सगळे आमच्या आघाडीत होते. त्यावेळेला उद्धव साहेबांची आणखी साहेबांची वाहवा सर्च करत होते. दोन वर्षापूर्वी आमचे मानकर साहेब यांचा सल्ला गट आमच्या होता, तेव्हा त्यांनी वाहवा करत होते.
नाही नाही,
मला ऐका जरा, मला काय कळत नाही की काल तुम्ही त्यांना चांगले म्हणतात ना, अचानक आता
त्यांचा त्यांचा जो विषय आहे तो नोकरी लावण्याचा आहे.
हां नो
गेल्या तीस वर्षात
अण्णा, हाच विषय तुम्हाला पण लागू होतो.
बारा बारा जणांना देखील नोकरी लागली नाही.
ऐका हां ठीक आहे, ही तरुणांची तरुण स्तुती आहे, तरुणांच्या बाबतीमध्ये ही खंत आहे, पण ती खंत कुणी भरून काढलीच नाही.
आजपर्यंत तुम्ही तटकरे साहेबांची वाहवाच करत होता.
आजच्या खासदारांनी काढली नाही आणि मागच्या खासदारांनी काढली नाही. ती खंत आज सुद्धा तरुणांची पुढे सुद्धा राहणार आहे. माझा एकच प्रश्न आहे की खऱ्या अर्थानं आपल्या माणगाव तालुक्यामध्ये एम I D C एवढी मोठी असताना आणि कंपनी मोठी असताना दर वर्षाला जरी पंचवीस पोरं झाली असती तरी आज पंचवीस वर्षामध्ये अडीचशे पोरं झाली असती.
नक्कीच रोजगार निर्मितीसाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे अशी भूमिका आहे.
आम्ही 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 कमीत कमी प्रयत्न केलाय, आंदोलन केले, तसा तसा
मात्र मात्र आपण पाहिलात तर चारशे प्लस हा भाजपचा नारा आहे, भाजपचा नारा चारशे प्लस आहे.
कमीत कमी प्रयत्न केलेत, आंदोलन केलेत. आमच्या प्रशासनाने पाच पन्नास शंभर पोरं लावलेले आहेत.
चारशे प्लस झाल्याच्या नंतर संविधान बदलणार अशी अशी संविधान बदलणार अशी चर्चा चालू आहे.
माझा माझा एक सवाल.
आपण एक मुस्लिम समाजाचं नेतृत्व करता, कसं बघता या विधानाकडे?
सर्वात पहिले तर मी आता जे थोडे साहेबांनी आता बोलले की तीनशे सत्तर हटवला आणि तीन तलाकच्या बद्दल जो विषय मांडला त्यांनी, तर माझ्या बाजूला
राष्ट्रवादीचे आमचे शादाबाई आहेत, तर मी त्यांना विचारतो, तुम्ही कसं बघताय ते- तीन तलाकला? त्यांना विचारू शकता तुम्ही.
कसं बघता तुम्ही तीन तलाकाचा जो विषय काढलाय त्याला?
आता काय आहे, हे भावनिक मुद्दे घेऊनच ह्यांचे हे भावनिक करणं हे त्यांचं भांडवल आहे. ह्यांच्याकडे विकास कामं नाही, ह्यांच्याकडे नेतृत्व नाही. हे उद्योगमंत्री असताना हे उद्योग आणण्यात अपयशी ठरले आहेत, हे अपयशी ठरलेले आहेत.
नाही नाही मी जो मी जो आहे
आणि आम्ही आम्ही उद्योगधंद्यांसाठी अनेक मेळावे लावलेत, लाखो लोकांना नोकऱ्या दिल्यात, एम I D C आणल्यात.
ते म्हणतात भावनिक भाव
नाही नाही नाही
एम I D C मध्ये रोहा असेल, महाड असेल, नागुटणा असेल, ह्या सर्व कंपन्यांमध्ये आम्ही लोक नोकरीला लावलेली आहेत आणि हजार नोकऱ्या आम्ही लावल्या.
माझ्या प्रश्नाचा उत्तर भेटलेलं नाही आहे.
ह्यांच्याकडे हे भावनिक मुद्देच आहेत,
तुम्ही
मला
त्यांच्याकडे कोणताही
तुम्ही तुम्ही
नाही नाही
भांडवल नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
भावनिक भावनिक मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवता असा असा थेट आरोप आहे.
अच्छा, एक सेकंद.
काँग्रेसकडनं उत्तर घेऊया यांचा. काँग्रेसकडनं काँग्रेसची भूमिका नेमकी काय?
माझा माझा नाही नाही माझा
भावनिक भावनिक करून
बघा, राजकारण हा विचारांचा सुद्धा असतो. आज इथे महायुती सोबत उभी आहे, परंतु ते आपसात त्यांचे मतभेद आहेत. मौलानांनी विचारलं मौलानांनी विचारलं तीनशे सत्तर बद्दल आणि you C C बद्दल आणि याच्याबद्दल, तीन तलाक बद्दल तुमचे काय मत आहेत? हे मत शादाबाईंनी व्यक्त केलेले नाही आहेत, म्हणून तुमचे विचार काय आहेत हे तर आम्हाला कळू द्या.
काँग्रेसचं पण असं म्हणणं आहे की एकदा पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झालं तर या देशात हुकुमशाही लागू होईल.
हे शंभर टक्के बरोबर आहे, कारण या देशात मुळात रायगड जिल्हा हा भाताचं कोठार म्हणून ओळखत असलेला जिल्हा आहे. आज या जिल्ह्यामध्ये जो शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने इथं शेतकरी बनवला तर काँग्रेस पक्षाने केलेला आहे. हा शेतकरी म्हणजे निरनिराळे झेंडे आल्याच्या नंतर शेतकऱ्याला त्याचा विसर पडला आहे, कारण या देशामध्ये शेतकऱ्याला जमिनीचा मालक बनवायचं काम पहिल्यांदा काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आणि आता
पण आता काँग्रेस पक्षाचा उमेदवारच नाही गेले आता दहा पंधरा वर्षापासून.
काँग्रेस पक्षा जरी तरी आम्हाला राहुल गांधी यांना, कारण या देशासाठी खरोखर आपलं रक्त या देशाच्या मातीमध्ये ज्या गांधी घराण्याने सांडवलेलं आहे आणि या देशाच्या जनतेची खरोखर प्रामाणिकपणे सेवा जर केली असेल ती गांधी परिवाराने केलेली आहे. आज जो त्यांच्यावरती आरोप केला जातो का राहुल गांधींना पप्पू म्हणून हिणवलं जात होतं, पण जेव्हा त्यांनी साडेतीन हजार किलोमीटरची पदयात्रा काढून भारत जोडो अभियान आणि नंतर न्याययात्रेतून मोदींना दाखवून दिलं का हम भी कुछ कम नाही. आज ज्या योजना ज्या राबवल्या जातात त्या काँग्रेसच्या योजना देशासमोर नवीन नावाने आणल्या जातात.
आता आता ज्या काँग्रेसच्या पहिल्या काँग्रेसच्या ज्या योजना होत्या त्या आता मोदी सरकार त्यांची नावं वापरतात असा आरोप काँग्रेसकडनं केला जात आहे. कसं बघता भाजप म्हणून तुम्ही?
खरं तर काँग्रेसवर बोलायला काँग्रेस किती शिल्लक आहे ह्याच्याकडे आम्ही गांभीर्याने बघत आहोत. कोणताही दिशा नसलेला, कोणताही नेतृत्व नसलेला आणि सुमार झालेला पक्ष म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे की ज्यांनी साठ वर्ष संपूर्ण देशाला अक्षरशः कलंक लावला, हजारो कोटी रुपये लुटले आणि त्यानंतर आज ते परत परिवर्तनाची भाषा करत असतील तर त्यांना स्वतः आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली, मोदीजींनी आपण मगाशी जसं म्हटलो की जर ट्रिपल तलाकवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची लोक विरोध जर करत असतील तर त्याच मोदीजींनी हज यात्रेला जायला सुद्धा सबसिडीत वाढ केलेली आहे, हे त्यांनी विसरता कामा नये. फक्त लोकसभा आल्या, विधानसभा आल्या की केवळ धर्म आणि जातीच्या नावावर राजकारण करण्याचं काम या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस करत आहे, हा आमचा या ठिकाणी ठाम आरोप आहे.
भावनिक राजकारण केलं जाते असं थेट आरोप आहे भाजपचा.
आता पण आता पण या क्षणाला राम मंदिराचा भावनिक वापर केला जातोय. आता पण मग आमचं दावा त्यांच्यावर आहे.
भाजपचा दावा असा आहे की नरे नरेंद्र मोदी जर पंतप्रधान झाले नसतं तर राम मंदिर हा झालाच नसता.
हा, केव्हाही होऊ शकतो, केव्हाही होऊ शकतो. कोर्टाने निकाल दिला, कोर्टाने निकाल दिला म्हणून झाला, कोर्टाने निकाल दिला म्हणून झाला.
म्हणजे काय पंतप्रधानांनी बनवलेला नाही.
त्यामध्ये आमचं पण श्रेय आहे, आमचं पण श्रेय त्यामध्ये आहे.
एकंदरीतच आपली भावना बघितली की जे राम मंदिर झाला आहे तो केवळ आणि केवळ शिवसेनेमुळे झाला असा जो विचार या ठिकाणी कार्यकर्ते मांडत आहेत. आपण बघितला आपण आपण बघितला आपण बघितला तर एकंदरीत जी भा भाजपकडनं जो आरोप केला जातोय त्या त्याबद्दल त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
थांबा ना जरा. या ठिकाणी तीनशे सत्तर कलमाचा उल्लेख झाला. नरेंद्र मोदींनी तीनशे सत्तर हटवलं. ॲक्च्युअली या लोकांना माहित आहे का तीनशे सत्तर मध्ये ए आणि बी आहे. नरेंद्र मोदींनी फक्त एच हटवले, बी तसंच ठेवलेलं आहे. ज्या ठिकाणी जे काश्मीरमधल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी कोणी घेऊ शकत नव्हता, परंतु आज ते तीनशे सत्तर कलम हटवलं त्यांनी. त्याचं कारण एकच होतं की तिथली जमीन अदानीला द्यायची होती आणि इलेक्ट्रॉनिक जे आता जे कार्स वगैरे बाईक जे आलेले आहेत त्याचं जे रॉ मटेरियल आहे ते त्या जमिनीमध्ये आहे. ते जमिनीतल्या अदानीला ते आदान करण्यासाठी नरेंद्र मोदींनी तीनशे सत्तर कलम हटवलेलं आहे. हे बाकीचं तीनशे सत्तर कलम देशाच्या कुठल्याही माणसाच्या गरजेचं नाही. दुसरी गोष्ट राहिली, या ठिकाणी रोजगार नाही आहे. नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे हे उद्योगधंदे गुजरातला घेऊन गेले आणि आता वल्गना करतायत की महाराष्ट्रात नोकऱ्या तुम्ही दिल्या नाहीत. आम्ही नोकऱ्या देणार कुठून? तुम्ही राज्यकर्त्यांनी सगळ्या महाराष्ट्रातले सगळे जे लोक आहेत या ठिकाणी सगळ्या लोकांनी मिलीभगत केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा, त्याचप्रमाणे आमचे शिंदे, या सगळ्यांनी सरकार फोडून इथलं जे इथली जी मुंबईमधले महाराष्ट्रातले उद्योगधंदे होते ते उद्योगधंदे गुजरातला घेऊन गेले आणि त्याच्यामुळे इथला जो तरुण जो आहे हा बेकार आहे आणि त्याच्यामुळे हा माणगाव किंवा रायगड किंवा महाराष्ट्रात हे उद्योगधंदे आले आले नाही.
आपण उद्योगधंदे आले पाहिजे, उद्योगधंदे आले पाहिजे.
दुसरी गोष्ट
मात्र आता शेवटची शेवटची प्रतिक्रिया आपण घेऊया, शेवटची प्रतिक्रिया वंचित करून घेऊया.
रायगडमध्ये Raigad हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यभूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची ही पवित्र भूमी आहे, स्वराज्याची राजधानी येत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेचा आदर केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांचा आदर केलेला आहे आणि पहिल्यांदा खासदार म्हणून या ठिकाणी कुमुदिनी चव्हाण या वंचितच्या वतीनं ह्या ठिकाणी जावेत असेच ह्या दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांची इच्छा दिसते, म्हणून ते दोघे जण एकमेकावर टीका टिप्पणी करतायत असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि राम मंदिर बांधल्यानंतर किती लोकांना रोजगार मिळाला असं मी त्यांना गीते दोघांनाही विचारतो, तटकरे साहेबांना विचारतो, आज तुम्ही कमळाचं फुल हातात घेतलेलं आहे आणि निवडून आले तर गीते साहेब सुद्धा कमळाकडेच जाणार आहे. त्यामुळे अल्पसंख्याक अल्पसंख्याक संख्याक जे लोक आहे तर त्यांना एकच पर्याय, वंचित, वंचित आणि वंचितच आहे. आणि
एकंदरीत आपण पाहिलं तर सर्व सर्व जे पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची भूमिका आपण ऐकलीत. नक्कीच ज्याप्रमाणे गरमीचा मोसम वाढत चालला आहे त्याच पद्धतीने राजकारण देखील येणाऱ्या काळात वाढत जाणार आहे. मात्र विकासाच्या मुद्द्यावर लढणारे सर्वच उमेदवार निवडून आल्याच्या नंतर रायगडचा विकास व्हावा हीच माफक इच्छा. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.